बाराला भगवान कृष्णांचा जन्म होतो आणि हे जन्मस्थान मंदिर मथुरेमध्ये आहे. तर या ठिकाणी खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. कृष्ण भगवंताबद्दल काय बोलावं, भगवंताचं कृष्णनीती गीता हे आत्मसात करण्यासाठी हे दिवस असतात. आज आपला दिवस कृष्ण चिंतनाने गेला पाहिजे. आणि हे कृष्ण तत्व नेमकं काय आहे, भगवान कृष्णांचा जन्म कशासाठी झालेला आहे, दुष्ट असा कंसाचा वध आणि जे काही निष्पाप जीव आहेत त्यांच्या उद्धारासाठी झालाय. आपला हा जो सण आहे जन्माष्टमीचा, संपूर्ण भारत देशामध्ये खूप मोठ्या उत्साहात हा सण साजरा केला जातो. मध्यरात्री बऱ्याच ठिकाणी आरत्या होतात, कृष्णाचे मंदिरे सजवले जातात आणि जन्माष्टमी ही साजरी केली जाते. पाळणा, कृष्णाचा पाळणा हलवला जातो आणि आजचा दिवस कृष्ण भक्तांसाठी खूप अनमोल आहे. आपण सुद्धा रात्री सेवा घेणार आहोत. जमल्यास आपण बारा एकोणचाळीसला जो सण साजरा करतो, बारा एकोणचाळीसलाच करतो ना आपण सुरेखाताई?
हो दादा.
जमल्यास आपण लिंक चालू करूया बारा साडेबाराची आणि आपण त्यावेळेस भगवान कृष्णाच्या जन्माच्या वेळेस ध्यान घेऊया. फक्त ध्यान घेऊया, कारण आपल्याला जन्माष्टमी काही ठिकाणी आरती होतात, बऱ्याच ठिकाणी पाळणे हलवले जातात आणि त्या भगवंताचं आगमनानिमित्त अनेक प्रकारचे उत्सव केले जातात. आपण त्या प्रभूंना, कृष्णांना वारंवार नमन करून त्यांचं संपूर्ण चरित्र आपण आठवायचं आणि त्यावेळेस आपण ध्यान करायचं की भगवंता, तू ज्या कार्यासाठी जन्म घेतला तसंच कार्य तुमच्या चरणात राहून आमच्याकडनं होऊ द्या. संपूर्ण कृष्णनीती आपल्याला ही कळली पाहिजे. बघा, कृष्णाच्या आयुष्याबद्दल काय बोलणार.
सहज म्हणतो प्रेम करावं तर कृष्णासारखं, पती असावा कृष्णासारखा, पिता असावा कृष्णासारखा, मामा असावा कृष्णासारखा, भाऊ असावा कृष्णासारखा, जावई असावा कृष्णासारखा, मित्र असावा कृष्णासारखा, शत्रू असावा कृष्णासारखा. प्रत्येक पार्ट भगवान कृष्णांनी इतकं सुंदर रीतीने, गुरु असावा कृष्णांसारखा. आपल्या आयुष्यातलं प्रत्येक पार्ट इतकं अचूक पद्धतीने भगवान कृष्णांनी केलंय ना ते कर्माच्या हवाली गेलेत ना काळाच्या हवाली गेलेत. त्यांनी जे सगळे जे ब्रह्मांड निर्माण करताना जे सर्व प्रकारचे नियम त्यांनी तयार केले होते त्या नियमांचा त्यांनी कुठेच उल्लंघन केलं नाही. फक्त एकच गोष्ट येते, जेव्हा भक्ताचा विषय येतो त्यावेळेस त्यांनी कुठलेच नियम पाळले नाही. जेव्हा धर्माचा विषय येतो, जेव्हा सत्याचा विषय येतो, त्यावेळेस त्यांनी घेतलेले शब्द देखील मोडले आहेत. त्याला म्हणतात कृष्ण. कारण सगळ्यात जास्त महत्व धर्माला दिलंय. तर जन्मच त्यांची लीलाच एक खडतर पद्धतीने झाली, सर्वांना विदित आहे. आणि ते यादव कुळ धन्य झाले ज्या कुळात भगवंताने जन्म घेतला वासुदेव आणि देवकीच्या पोटी. आधीच आकाशवाणी झालेली होती आणि त्या माध्यमातून त्या माता पित्यांना भयंकर त्रास झाला. जवळजवळ सात पुत्र त्यांचे मारले गेले. आठवा पुत्र फार प्रचंड लीलेने ते त्यांचा जन्मच हा कारागृहामध्ये झाला. आणि कारागृहात जन्म झाल्यानंतर बघा त्यानंतर किती किती लीला झाल्यात. असं अद्भुत असं चरित्र बघा. कृष्णाच्या लीला वर्णनीय आहेत, त्या कुठे असं लिहिल्या गेल्या नाहीत. आधी रामायण वाल्मिकी वाल्मिकीने लिहून ठेवलं होतं, पण कृष्णलीला कशा कुठे कधी होतील हे कोणालाच माहित नव्हतं. आपल्याकडे मंत्र आहे, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः. या मंत्राचा आज जेवढा जप करता आला तेवढा करा. गुरूंच्या कृपेने सहज तुम्हाला कृष्ण कृपा होईल. आपण सर्वांनी याचा जास्तीत जास्त आपण आज जपाचा फायदा करून घ्या. आजचा दिवस महत्वाचा आहे. आजचा दिवस यासाठी महत्वाचा आहे, जे कोणी ध्यानामध्ये आज रात्रभर बसतील त्यांना इष्ट देवतांचे दर्शन होतील.
कुलदेवतांचे दर्शन होतील, गुरूंचे दर्शन होतील आणि ज्यांनी कुठलीच मनोकामना जर स्वामींपुढे मागितली नाही किंवा काहीच न मागता ज्यांनी स्वामींचं ध्यान केलं त्यांना आज रात्री स्वामींचे दर्शन होतील, साक्षात्कार होतील. असा एकमेव दिवस येतो एक महाशिवरात्री आणि गोकुळाष्टमी. त्या दिवशी आपण रात्रभर जर ध्यानामध्ये काढलं, बघा खूप तपश्चर्या करून सुद्धा परमेश्वर मिळत नाही, पण आजचे हे दोन दिवस आहेत ते अभूतपूर्व साक्षात्कार होऊ शकतो. आजचं जागरण तुमच्या आयुष्याचं अनंत जन्मांचं पाप घालवणार असेल आणि आपण ते त्याचा फायदा सर्वांनी करून घ्यावा. भगवान कृष्णांबद्दल आजच मी बोलतो असं नाही, कारण आम्ही पूर्ण ब्रह्मशक्ती त्या महाशक्तीच्या अधीन आहोत आणि ह्या सनातन संस्कृतीचे जनक जर कोणी असतील तर भगवान श्रीकृष्ण आहेत. मी वारंवार त्यांच्याबद्दल बोलतो, अमाप बोलतो. कितीही चिंतन केलं त्या भगवद्गीतेचं किंवा भागवताचं, ते आपल्याला अतिशय प्रेरणादायक आहेत, आपला आदर्श आहे. त्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं. पुढची महत्वाची गोष्ट, पुनश्च तुम्हा सर्वांना गोकुळाष्टमीच्या जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्याला येत्या दहा नोव्हेंबरला गाणगापूरला आपला एक दिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळा आहे. तर आपल्या ग्रुपवरती, व्हॉट्सअप ग्रुपवरती, टेलिग्रामवरती आपण गुगल लिंक टाकले आहेत. गुगल लिंक टाकले आहेत ना ताई? मी जरा तीन दिवसापासून बाहेर होतो.
हो दादा, टाकली आहे.
श्री स्वामी.
हा, टाकले आहेत. पुनश्च परत सगळ्या व्हॉट्सअप ग्रुपला टाका, दर दोन दिवसाआड टाका. सर्वांनी गाणगापूरसाठी येताना गुगल फॉर्म भरणं आवश्यक आहे. येत्या पुढच्या दहा सप्टेंबर पर्यंत जास्तीत जास्त संख्येने गुगल फॉर्म भरले पाहिजे. लास्ट डेट गुगल फॉर्मची आणि पैशांची ही दहा ऑक्टोबर आहे. ठीक आहे. त्या दिवशी दहा ऑक्टोबरला गुगल फॉर्म बंद करण्यात येईल. पहिले पाच हजार लोक जे आमच्याकडे येतील आणि जे ज्यांना राहण्याची व्यवस्था आणि तीन टायमाचं जेवणाची व्यवस्था तिथे त्या ठिकाणी केली जाणार आहे. गाणगापूरमध्ये जास्त राहण्याची व्यवस्था नाहीये. आम्ही पाच हजार लोकांची व्यवस्था करणार आहोत आणि त्यानंतर जे लोक येतील त्यांनी व्यक्तिगत तशी अवस्था व्यवस्था राहण्याची करावी. जेवणाची व्यवस्था त्यांची आमच्याकडे होईल. तर राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था आणि गुरुचरित्र पारायणाला तुम्हाला त्या ठिकाणी जागा दिली जाईल. ज्या ठिकाणी आपण गुरुचरित्र पारायण करतोय त्या ठिकाणी स्वयं सायंदेव आणि भगवान नृसिंह स्वामींचे काही गुरुचरित्राचे अध्याय लिहिले गेले.
ती भूमी एवढी परम पवित्र आहे, त्या ठिकाणी केलेलं पारायण हे आपल्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद देण्यास सहज शक्य आहे. तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर आम्ही जास्त कुणाकडनं पैसे घेत नाही. हा तर काही मोह माया आणि हा काही बाजार नाही किंवा इथून काही आम्हाला खूप काही संपत्ती घ्यायची आणि ती लुटायची आणि स्वतःचे आपण दुकानं मांडायचे असा कुठलाही उद्देश न ठेवता केवळ स्वामी कार्य ह्या जनजागृतीच्या माध्यमातून स्वामी भक्ती आपला दृढ व्हावी म्हणून हे कार्य चाललंय. तर आपण सर्वांनी दहा ऑक्टोबर पर्यंत आजच लगेच गुगल फॉर्म भरून प्रत्येकाने आपल्या जवळच्या ऍडमिनकडे पर हेड प्रत्येकी नऊशे रुपये आपण पेड करावेत. घरातले जर पाच व्यक्ती असेल तर साडेचार हजार रुपये, नऊ पाचा पंचेचाळीस. तर आपण असे पैसे ऍडमिनकडे द्यावेत. वय वर्ष बारा तेराच्या वर जे असतील त्यांचे आपल्याला पैसे द्यावे लागतील. लहान मुलं बारा वर्षाच्या आत जे असतील त्यांना पैशांची गरज नाही, त्यांना राहण्याची आपण सोय फ्री, सगळ्या गोष्टी लहान मुलांसाठी फ्री आहे. तर त्या ठिकाणी भलं मोठं नियोजन आहे, जास्तीत जास्त संख्या त्या ठिकाणी अपेक्षित आहे. आम्ही जवळजवळ पंधरा हजाराची तिथं व्यवस्था केली, तिथे पंधरा हजार लोक त्या ठिकाणी आरामात बसू शकतील. पण फक्त राहण्याची व्यवस्था पाच हजार लोकांचीच आम्ही केली आहे आणि त्या व्यतिरिक्त आपण तिथं राहण्याची व्यवस्था करू शकतात. जे पाच हजार लोकांमध्ये आधी आमच्याकडे गुगल फॉर्म भरतील आणि गुगल फॉर्म मध्ये आधी ज्यांचे पैसे आमच्याकडे येतील त्यांचीच आम्ही बुकिंग करणार आहेत. असं कोणीही आपल्याला आणण्याच्या आधी त्यांचे गुगल फॉर्म भरा, कुठल्याही व्यक्तीला ऍडजस्ट करून दिलं जाणार नाही. जे गुगल फॉर्म भरतील, ज्यांनी नऊशे रुपये दिले त्यांनाच रूमची व्यवस्था करण्यात येईल नावानुसार, नाहीतर त्यांना रूम देण्यात येणार नाही. तर लास्ट मुदत ही दहा ऑक्टोबर पर्यंत आहे. पुन्हा परत जर संख्या जर वाढली तर राहण्याची व्यवस्था आपण स्वतः करावी. जेवणाची व्यवस्था आम्ही करू, तीन टाइम जेवणाची व्यवस्था आणि गुरुचरित्र पारायणाला बसण्याची जागा दिली जाईल, त्याला प्रत्येकी पाचशे रुपये ही फी असेल. फी म्हणता येणार नाही, तो आपला नियोजनाचा खर्च आहे. तर पाचशे रुपये तुम्ही एका टायमाचं जेवण करा, तीन टायमाचं करा, नुसतं गुरुचरित्र पारायण लिहा, बाहेर जेवण करा, तरी आपण त्या ठिकाणी ही पाचशे रुपये ही फी त्या आयोजनाची फी ठेवली. कारण आपल्याला भरपूर खर्च त्या ठिकाणी येणार आहे आणि तो खर्च लक्षात घेता आणि आपण एकदम किरकोळ रक्कम त्या ठिकाणी आपण सेवेकऱ्यांकडनं मागितलेली आहे. पाचशे आणि नऊशे रुपये ही रक्कम म्हणजे काहीच नाही. त्या ठिकाणी तुम्हाला भरपेट जेवण, भरपेट सगळं व्यवस्थित आणि एवढे लोक येत असताना सगळ्यांची सोय करण्यासाठी ऍडमिन सेवेकऱ्यांना किंवा त्या ठिकाणी काही स्वयंसेवक येतील त्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागणार आहे. सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी अपेक्षित आहे. आपण आपलं स्वतःचं घरचं कार्य समजून त्या ठिकाणी यावं, गेस्ट म्हणून येऊ नये. ती भूमी भगवंताची, दत्त महाराजांची, त्या ठिकाणी जशी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण ती भूमी भूमीवरती आपण शयन करावं. तिथे जी काही संगम स्थानावरती आपण जागा घेतली अवधूत आश्रम म्हणून, त्या ठिकाणी आपल्याला सगळी व्यवस्था करण्यात येणार आहे. संगमावरती सकाळी स्नान करून आपण सकाळी सहा वाजेपर्यंत त्या ठिकाणी आपण उपस्थित असावं. तर बरेच ऍडमिन लोक त्याग करतात, तुमच्यासाठी पारायण करत नाही. शंभर ते दोनशे सेवेकरी त्या ठिकाणी स्वतः कुठल्याही प्रकारचं पारायण न करता तुमचा आयोजन नियोजनासाठी त्या ठिकाणी त्यांचा प्रयत्न असतो. बघा, हा त्याग असतो आणि हे त्याग सगळ्यात मोठे सेवा प्रदान करणारे सेवेकरी असतात, ते भगवंताच्या जवळचे असतात. ही जी सेवा करण्यासाठी मदत करतात तुम्हा लोकांना. एवढं सगळं नियोजन होत असताना आपल्या घरात जर चार लोक आले तर आपल्याला एवढा त्रास होतो. एवढं सगळं नियोजन करत असताना थोड्याफार गोष्टी घडतील तर आपण त्या गोष्टी इग्नोर करून थोडा मान अपमान याचा मागे न लागता तिथून आपण सेवा करून अगदी उत्तम पद्धतीने मन स्वच्छ ठेवून, श्रद्धा निष्ठा ठेवून आपण ते पुण्य, जसं औदुंबरला तुम्ही लोकांनी ते गुरुचरित्र पारायणाचं पुण्य नेलं आणि त्याचे अद्भुत अनुभव तुम्हाला घरी गेल्यावरती आले. कित्येक सेवेकऱ्यांचे औदुंबरचे अनुभव आज देखील आपल्याला येत आहेत आणि सेविकेचे अनुभव अनेक सेवेकऱ्यांचे भरपूर मनो इच्छा त्या ठिकाणी पूर्ण झाल्या आहेत. आणि हे गाणगापूर असं स्थान आहे, अनेक सेवेकरी गाणगापूरसाठी वाट पाहत होते की गाणगापूरला गुरुचरित्र पारायण कधी होईल आणि आपण संगमाच्या जवळच ते पारायण करतोय. स्वामींच्या लीला आघात आहे आणि त्या ठिकाणी खरोखर त्या दिवशी स्वयं नृसिंह स्वामी महाराज, दत्त प्रभू, श्रीपाद प्रभू तुम आणि श्री स्वामी समर्थ महाराज तुमचं पारायण ऐकायला येणार आहेत. आणि तुम्हाला तुम्ही जेवढं व्यवस्थित असाल, व्यवस्थित सहकार्य कराल, तुम्हाला भरभरून आशीर्वाद द्यायला असतील. तुमच्या कुठल्याही प्रकारचा पितृदोष, बाहेरचे दोष, करणीबाधा, भूतबाधा, प्रेतबाधा, संबंधबाधा आणि अनेक अशा काही गोष्टी असतात, नकारात्मक ऊर्जा, त्या सर्व त्या ठिकाणी सहज निर्मूलन होणार आहेत, निवारण होणार आहेत. आपण सर्वांनी अवश्य यावं, अवश्य यावं, अवश्य यावं. वा वेळ करू नये, अधिकाधिक लोकांना त्या ठिकाणी आणावं आणि हा कार्यक्रम सोहळा त्या ठिकाणी इंद्रादी देवतांना देखील एवढं एक पॉझिटिव्ह एनर्जी ते स्वर्गात देखील नसेल एवढी त्या ठिकाणी असणार आहे. ते स्वयं भूवैकुंठ झालेलं असणार आहे ती भूमी, आणि त्या भूमीवरती दत्त प्रणाली उपस्थित असेल तुम्हा सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी. म्हणून शिस्तबद्ध असा आपण कार्यक्रम करूया. त्याच्या अद्भुत लीला वर्षभर लोक सांगतील. गाणगापूरच्या लीला प्रचंड लीला त्या ठिकाणी होतील आणि ह्या लीला अवर्णनीय असतील. त्याचे जर तुम्हाला साक्षीदार बनायचं असेल तर आत्ताच तुम्ही या गुगल लिंकला अटॅच व्हा, संपूर्ण माहिती द्या आणि जी काही आपण आयोजन नियोजनाचं जी काही आपण तो फी घेतलेली आहे ती लवकरात लवकर भरा, जेणेकरून आम्हाला पुढे आम्ही स्वतःच्या खिशातनं त्या ठिकाणी पैसे टाकून ती जागा किंवा ते काही आपण ॲडव्हान्स बुकिंग त्या ठिकाणी केलेली आहे. बघा, आमचं तत्व असं आहे, आजचा कार्यक्रम आजचा खर्च एवढाच आला पाहिजे, अतिरिक्त रक्कम आम्ही जवळ ठेवत नाही किंवा घेत नाही. एवढा कार्यक्रमापुरता खर्च आला आपण एवढा करतो, जर तो पैसा उरला तर आपण तो योग्य ठिकाणी त्याचा वापर करतो. ॲडमिन मधून सगळ्या गोष्टी आम्ही सांगत असतो. प्रत्येक मेळाव्याचे हिशोब, आता मेळावा ज्या ज्या ठिकाणी लोकांनी घेतला त्यांना सहज सांगतो की तुम्ही तुमच्या मेळाव्याचं डिटेल्स द्या मला, किती लोकांनी पैसे जमा केले, तुम्ही कसा मेळावा घेतला, काय तिथल्या स्थानिक लोकांनी जो काही मेळावा घेतला त्यांचा आम्ही थोडीशी डिटेल्स घेतो आणि ते डिटेल्स ॲडमिन मध्ये दाखवतो. तर बघा, हे कार्य अतिशय पारदर्शक आहे, धर्माचं कार्य आहे, अधर्म कुठल्याही पद्धतीने होत नाही. इथं पैसा गरजेपुरताच मागितला जातो. पैसा हा जवळ करणं म्हणजे हे संपण्यासारखं आहे. अतिशय पैशाच्या मागे लागणं म्हणजे आपण कुकर्माकडे मागे लागण्यासारखं आहे. म्हणून ह्या निस्वार्थ पद्धतीने कार्याचा हेतू लक्षात घेऊन सहज श्री स्वामी महाराज या कार्याला वारंवार एक अनुभवाच्या माध्यमातून पोच पावती देत असतात की मी ह्या कार्याला माझी स्वयं स्वतःची दखल घेऊन मी कार्य करतोय. दत्तप्रभू स्वयं प्रचंड लीला या माध्यमातून करतात. परत एकदा सांगतो, या श्री गुरुदेव दत्त परिवारातनं ज्या काही लीला होतात विश्वात कुठेच होत नाहीये. अद्भुत लीला या माध्यमातून होत आहेत. ज्या ज्या ठिकाणी पादुका जात आहेत ते ते घर वैकुंठ भूमीमध्ये जी ताकद असते ती भूमी ताकद आलेली आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे सत्संग सोहळा होतात किंवा आता गुरुचरित्रासारखा पारणाचा सोहळा ज्या ठिकाणी होणार आहेत त्या ठिकाणी भगवान विष्णूंना सुद्धा ते वैकुंठ तिथलं महत्व जरा कमी वाटेल. या भूमीवर येऊन ते पाहतील ते अद्भुत सोहळा, तो आनंद, गुरु शिष्य आणि अद्भुत ते काही पारायण सोहळा ते पाहण्यासाठी देव देखील उत्सुक असतील. इंद्रादी ब्रह्मादी देवता देखील त्या ठिकाणी आधीच नियोजनासाठी येत असतील आणि त्या भूमीला वारंवार वंदन करत असतील. कारण दत्तभूमीला वंदन करतातच, पण त्या भूमीवरती अशा पद्धतीने त्यावेळेस संघटितपणे पारायण होतात तर ब्रह्मादी इंद्रादी देवता देखील त्याला वारंवार त्या भूमीला नमन करून आधीच त्याने ठरवलेल्या सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून देवता त्या गोष्टींना एवढं महत्व देतात. आपण सर्वसामान्य लोकांनी त्याचं महत्व जाणावं आणि आपल्या आयुष्यात जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, बघा कुठलेही कीर्तन कितीही काही तुम्ही केलं तर तुमच्या आयुष्याला योग्य दिशा मिळेलच असं नाही. पण आमच्याकडे एकदा जर कुटुंब आली, बंधू भगिनी आल्यात, तर ह्या महासत्संग सोहळ्यातून त्यांना इतकी वेगळी दिशा मिळते, त्यांना पुनर्जन्म झाल्यासारखं त्यांच्यात नवचैतन्य निर्माण होतं. खऱ्या अर्थाने मानव जन्म त्यांच्या लक्षात येतो. तर हा अनुभव घेणारा अतिउत्तम महाअनुभव घेणारा अतिउत्तम पारायणाचा सोहळा असेल आणि ह्या ठिकाणी अद्भुत लीला स्वामी करणार आहेत. त्यासाठी तुमच्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. जो जो वांछेल तेथे लावू, ज्याला जे जे काही हवं असेल त्याला त्या भूमीवरती प्रभू जे योग्य असेल तेच आशीर्वाद रूपी आपल्याला ते फळ देणार आहेत. तर आपण जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित असावं. दहा नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, दहा नोव्हेंबर, चलो गाणगापूर, चलो गाणगापूर, चलो गाणगापूर. तर आपण सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. हे आतापासून आपण कामाला लागावं, कार्याला लागावं. जी काही मदत तुम्हाला करायची असेल आमच्या ऍडमिनकडे या, आम्हाला सहकार्य करा आणि अद्भुत सोहळ्याचे साक्षीदार व्हा. अधिक वेळ घेत नाही. झालेली सर्व सेवा ही श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तू, श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तू. श्री स्वामी समर्थ. काही पुढे कंटिन्यू करा.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. आवाज येतोय माझ्या? श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय का माझ्या?
हो, येतोय येतोय ताई.
येतोय, येतोय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा आता दादांनी सांगितलं की गाणगापूरचा मेळावा आपला दहा नोव्हेंबरचा आहे, तर आपण सर्वांनी आम्हाला सर्वांना सहकार्य करा आणि जेव्हा तुम्ही पैसे पाठवतात तेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट पाठवण्याच्या अ, हे म्हणजे प्रयत्न करा.
ब्रेक होतोय ताई आवाज. अभिरुची ताई.
आवाज येत नाही अभिरुची, आवाज बिलकुल येत नाही ताई.
हा, समजत नाही काय बोलतायत.
बोलू नका, तुम्ही प्रवासात असेल तर तुमचा आवाज येत नाही, नेटवर्क नाही.
हा चालेल दादा, कोणीतरी कंटिन्यू करा, मी नंतर बोल. श्री स्वामी समर्थ.
प्रार्थना घ्यायची का मग? नऊ चाळीस झाले.
हा, चालेल. हो,
हो, चालेल दादा. हात जोडा सगळ्यांनी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. झालेली सर्व सेवा श्रीपाद श्री वल्लभार्पणमस्तु. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सगळ्यांना श्री स्वामी.